शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, pik vima, PM Kisan, Namo Shetkari तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. बळीराजाच्या मदतीसाठी राज्याचे केंद्राला साकडे, मुख्यमंत्र्यांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट, लवकरच प्रस्ताव सादर करणार. नुकसानीपोटी 5,000 आणि 10 किलो धान्य पुरेसे नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मत, केंद्राकडे मदत मागितली. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या घरांच्या नुकसानीपोटी 5,000 रुपये आणि 10 किलो धान्य देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. धान्याच्या प्रमाणात वाढ करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांना करणार असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. शक्य तेथे युती नाहीतर स्वतंत्र लढणार, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी महायुतीचा फॉर्म्युला. महापुरातून सावरेपर्यंत पुन्हा पुराची भीती, सीना कोळेगाव प्रकल्पातून सीना नदीत पाणी सोडणार. जिलेबीसारखे आरक्षणाचे वाटप, विजय वडेट्टीवार यांची सरकारवर टीका. सावधान, पुन्हा 3 दिवस अतिवृष्टीचा इशारा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार. शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे मैदानात, 11 ऑक्टोबरला मराठवाड्यात भव्य मोर्चा, अनेक निकष लावून शेतकऱ्यांचा छळ, संजय राऊत यांचा आरोप. सांगलीतील शेतकऱ्यांना 9 कोटी 8 दिवसात मिळणार पैसे, 15,000 शेतकरी बाधित, 5,000 हेक्टर शेतीचे नुकसान, शासनाने दिलेली मदत तुटपुंजी. 8,000 सरकारी बहिणींकडून वसुली, सरकार 15 कोटी रुपये परत घेणार. निवृत्ती वेतनधारकांचाही लाभार्थ्यांमध्ये समावेश, धोरण व पारदर्शकता हवी. 24 लाख हेक्टरची नासाडी, मराठवाड्याची वाताहत, प्राथमिक पाहणी 75% पंचनामे पूर्ण, शेतकऱ्यांवर 35,477 कोटींचे कर्ज. शालेय शिक्षणात कृषी अभ्यासक्रम पुढील वर्षापासून अंमलबजावणी, 6वीपासून सुरुवात होणार. इयत्ता 6वीपासून या अभ्यासक्रमाची सुरुवात केली जाणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने इयत्ता 10वीपर्यंतच्या अभ्यासक्रमांमध्ये कृषी विभागाचा समावेश करण्यात येणार आहे. औषधांवर 100% टॅरिफ, औषधे, फर्निचर आणि ट्रकवर 1 ऑक्टोबरपासून मोठे कर. शेतकऱ्यांच्या मदतीमध्ये विरोधकांनी राजकारण करू नये, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांना टोला. शेतकऱ्यांना प्रति एकर 50,000ची थेट मदत देऊन 25,000चा पहिला हप्ता द्या, आमदार जयंत पाटील यांची मागणी. सरकारने केवळ घोषणा न करता तातडीने निर्णय घ्यावा. कर्जमाफीबद्दल योग्य वेळी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री निर्णय घेतील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. केंद्र व राज्य सरकार पूरग्रस्तांना मदत करेल.
उंडाळे तालुका कराड येथील चुकीच्या नकाशामुळे ई पीक नोंदणी ठप्प, शेतकरी शासनाच्या योजनांपासून वंचित, नकाशाच्या दुरुस्तीची शेतकऱ्यांची मागणी. किसान सन्मान निधीचा 3 राज्यांना वेळेआधीच हप्ता, महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांचे केंद्राकडे मदतीसाठी डोळे. किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता वेळेआधीच पूरग्रस्त उत्तराखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांसाठी जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी मात्र केंद्राच्या मदतीची वाट पाहत आहे. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचा जोर, पंढरपूर तालुक्यात परिस्थिती जैसे थे, शेती पिकात पाणी, जनजीवन विस्कळीत. स्थानिक संस्थांमध्ये एकटे लढण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे संकेत, आघाडीत असतानाही स्वतंत्र लढण्याची कार्यकर्त्यांना आठवण, आता पांघरून घालायला शरद पवार नाहीत. शेतकऱ्यांना 4,000चा दर मिळालाच पाहिजे, शेतीमित्र अशोकराव थोरात यांची मागणी. आर्थिक परिस्थिती मांडणे आवश्यक, शेतकऱ्यांच्या दृष्टीने ऊस हा कल्पतरू. लिलावानंतर कांदा घेण्यास नकार, शेतकरी संतप्त, गंगापूर बाजार समितीत व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक. लोकप्रतिनिधींनो दौरे थांबवा, शरद पवार यांचं आवाहन. प्रशासनाला काम करू देण्याचे पवारांनी राजकारण्यांना केले आवाहन. पंचनामे करण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळाची गरज. पुरामुळे खरडून गेलेल्या जमिनीचे अचूक पंचनामे करा, महसूल राज्यमंत्री कदम यांचा इशारा. नुकसानीची मदत जमा होणारे बँक खाते होल्ड करू नका, मदतीची रक्कम 15 दिवसात खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांच्या पंखांना हवे सरकारचे बळ, शेतकऱ्यांची अवस्था. अतिवृष्टीने झोडपून काढले तर पूरस्थितीने ओरबाडून नेले. शेतकऱ्यांच्या कृत्रिम फुलांवरील बंदीच्या मागणीला मंत्रालयातच हरताळ, अनेक मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या कार्यालयांना प्लॅस्टिक फुलांचा साज. नाशिक विभागात 3 लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त, 5 जिल्ह्यांमधील 4,46,000 शेतकऱ्यांना बसलाय मोठा फटका. शासनाकडून केवळ घोषणांचाच पाऊस, आमदार रोहित पवार अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची केली पाहणी, हेक्टरी 50,000ची मदत देण्याची मागणी. मागणी 452 लसींची, पुरवठा केवळ 52. सिन्नर ग्रामीण रुग्णालयात श्वानदंत लसींचा तुटवडा, रुग्णांचे प्रचंड हाल. अतिवृष्टीमुळे 40% खरीप वाया, उत्पादकता मोठ्या प्रमाणावर घटणार, पावसाचा जोर कायम असल्यामुळे नुकसान अजून वाढण्याची शक्यता. दर्यापूरमध्ये नव्या सोयाबीनला 3750 रुपये क्विंटलला भाव, हमीभावापेक्षा 1500 रुपयांचा भाव कमी. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचे फोटो सक्तीवरून घुमजाव. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी पंचनाम्यासाठी स्वतंत्रपणे फोटो देण्याची सक्ती नाही. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचे पंचनामे करताना शेतकऱ्यांकडून फोटोची मागणी होत असल्याचे लक्षात आल्याने याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. अतिवृष्टीमुळे 92 लाख एकर पिकांचे नुकसान, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. 2250 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यांवर जमा.
अकोला जिल्ह्यात 92 कोटींच्या पीक नुकसानीचा प्रस्ताव. ऑगस्टमध्ये 1 लाखावर हेक्टरला बसला पावसाचा फटका. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, प्रस्ताव मिळताच मदत निधी देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आश्वासन. अतिवृष्टी पूरस्थितीमुळे राज्यात झालेल्या नुकसानीला केंद्राचा लवकरच अहवाल येणार आहे आणि कर्जमाफीबाबत सरकार सकारात्मक. वर्धा जिल्ह्यात 19,000 शेतकऱ्यांना सौरकुंपण, पिकांचे संरक्षण होणार. 718 गावांमधील गरजूंना लाभ मिळेल. महाराष्ट्रात बालविवाह 70% घट, स्वयंसेवी संस्थांचा अहवाल. 2 वर्षात 4 लाख बालविवाह रोखल्याचा दावा. बिहारमधील 75 लाख महिलांच्या खात्यांमध्ये प्रत्येकी 10,000. पंतप्रधान मोदींच्या हस्ते महिला रोजगार योजनेचा शुभारंभ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.